Swabhimani TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. हिंदीला तिसऱ्या भाषेची सक्ती नको, उबाठा सेनेचे धुळ्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. राज्य शासनाने हिंदी सक्तीचा निर्णय मागे न घेता अनिवार्य या शब्दाचा वापर केल्यामुळे हिंदी ही तिसरी भाषा म्हणून शिकवली जाणार हे आता स्पष्ट झालेले आहे. दरम्यान शासनाच्या या निर्णयाचा उबाठा सेनेने विरोध केलेला असून धुळे जिल्ह्यातील जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकासह खाजगी माध्यमिक व उच्च माध्यमिक अशा 3116 शाळांमध्ये मराठी भाषा हीच आपली बोलीभाषा म्हणून शिकवली जावी या संदर्भात मुख्याध्यापकांना पत्र पाठविले जाणार आहे. दरम्यान हिंदीला तिसरी भाषा म्हणून सक्ती करायला नको अशी मागणी करीत आज धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उबाठा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केले. दरम्यान आजच्या या आंदोलनात शिवसेनेचे पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आपण जर बघितलं, मराठी भाषेला हा 2000 वर्षांचा जुना इतिहास त्या ठिकाणी आहे. सातवाहन कालामध्ये एक शिलालेखाचा एक ग्रंथ 2000 वर्षापूर्वी त्या ठिकाणी छापून आलेला होता. सन शक्य 1100मध्ये मुकुंद राजांनी त्या ठिकाणी मराठीमधला पहिला ग्रंथ त्या ठिकाणी लिहिला होता आणि 16व्या दशकामध्ये संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ प्राकृत भाषेमध्ये लिहून आधुनिक मराठीचा वापर त्या ठिकाणी करून ज्ञानेश्वरीची त्या ठिकाणी ज्ञानेश्वरी त्यावेळेला त्या ठिकाणी प्रकाशित केलेली होती. मराठी भाषेला हा जवळपास 2000 वर्षांचा इतिहास असताना या ठिकाणी महाराष्ट्र राज्य शासनच या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मराठीची गळचेपी या ठिकाणी करू पाहत आहे. 1965 साली या राज्यामध्ये मराठी राजभाषा म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव चव्हाण यांनी त्या ठिकाणी मान्यता दिली होती. 1966पासून मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा मिळाला आणि 2 वर्षापूर्वी म्हणजे 2024 साली केंद्र शासनाने मराठी भाषेला अभिजित भाषेचा दर्जा त्या ठिकाणी दिला. असं असताना महाराष्ट्र राज्य शासन या मराठीच्या विरोधामध्ये उठलेलं आहे, जो अत्यंत घाणेरडा प्रकार या ठिकाणी आहे. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून आज आम्ही कलेक्टरांना या ठिकाणी निवेदन देणार आहोत आणि एका आठवड्यामध्ये धुळे जिल्ह्यातल्या 1100 जिल्हा परिषदेच्या शाळा, त्यातल्या त्यात 2100 प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा अशा 3000 शाळांना शिवसेनेच्या माध्यमातून एक पत्र त्या ठिकाणी पाठवलं जाणार आहे आणि त्या पत्राच्या माध्यमातून आम्ही सर्व मुख्याध्यापकांना आवाहन करणार आहोत की मराठी भाषेचाच त्या ठिकाणी सक्ती करण्यात यावी. हिंदी भाषा ही तिसरी भाषा म्हणून त्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी अंमलात आणू नये. या संदर्भाचा पत्रव्यवहार येत्या आठवड्यामध्ये आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहोत.